SINDHU SINDHU.
अहो, आता रात्रीच्या वेळात नकोत ना असे विषय.
नाही गोदावरी, बोलू दे मला. तू कितीतरी वेळा मला सांगायचा प्रयत्न केलास, पण मी कायम टाळत राहिलो. उलट उलट तुझ्यावरच संशय घेतला, आरोप केले. हे असं सासर असताना कुठली बाई सुखाने नांदू शकेल? गोदावरी, तू खूप धीराची आहेस,
अहो, मला माझं काही नाही हो. मी मी काढेन कसेही दिवस. मला मला तुमची फार काळजी वाटते हो, विशेषतः बाहेर जाताना तेव्हा जास्त.
समजतंय मला. विलास तर आता इथून निघून गेलाच आहे, पण बाबांचा हा विक्षिप्तपणा. गोदावरी, मी खूप विचार केलाय तुझ्याबद्दल. ही फिरस्तीची नोकरी आता मलाही नकोशी वाटते आणि ती मी आता सोडायचा निर्णय घेतलाय.
अगं बाई, खरंच?
हो, मी आता इथेच पुण्यात कुठली तरी नोकरी मिळवेन. ती मिळेपर्यंत मात्र थोडी ओढाताण होईल.
अहो, तुम्ही अजिबात काळजी करू नका. मी निभावून नेईन सगळं. वाटेल तेवढे कष्ट उपसीन हो मी, पण तुम्ही कुठे जाऊ नका.
फारशी कष्टाची वेळ येणार नाही याची मी काळजी घेईन. गोदावरी, उद्या हरतालिका पूजन आहे ना? तू मुलांना घेऊन तुझ्या माहेरी जा. विलासची ही थेरं आणि इथे चाललेला धिंगाणा हे पाहून मुलं बिथरली असतील, त्यांनाही शांतता मिळेल. इथे फौजदार येत जातील, पण सगळं जरा निस्तरलं की मग ये. तोपर्यंत माझ्याही नोकरीची काहीतरी व्यवस्था होईल.
अहो, पण तुम्ही असे इथे एकटे?
माझी काळजी करू नकोस गोदावरी. तसंही आई गणपतीच्या काळात गेल्यापासून आपल्या घरी गणपती बसत नाही. तुझ्या माहेरी सगळं निगुतीनं केलं जातं. मुलं रमतील तिकडे. आणि इथे एकदा सगळं निवळलं की मी निरोप धाडेनच की. मग ये, चालेल ना? काही काळजी करू नकोस. इथून पुढे सगळं छान होईल.
भाद्रपद शुद्ध तृतीयेला भगवान शंकर हेच आपले पती व्हावे म्हणून देवी पार्वतीने हरतालिकेची पूजा केली होती. आज तेच व्रत तुम्हाला इथे संपन्न करायचे आहे. यथासांग पूजा झाल्यानंतर उपवास करायचा. दिवसभर काहीही खायचं नाही. ज्यांचा विवाह व्हायचा आहे म्हणजे रत्ना, तू तू असा आशीर्वाद मागायचा आहे की मला सुयोग्य सुस्वरूप पती मिळावा. आणि ज्या सुवासिनी आहेत त्यांनी हा आशीर्वाद मागायचा आहे की सौभाग्य अखंड राहावं. सिंधू, गोदावरी, लक्षात येत आहे ना?
देवी हरतालिके, देवव्रत खूप चांगला आहे. त्याला आणि मला सुखात ठेव. आम्हाला खूप खेळायला मिळू दे, सगळे आनंदात राहू देत.
देवी हरतालिके, तुझ्या कृपेनं आयुष्यात थोडं सुख दिसायला लागलंय. आता हे असंच टिकू दे, सगळं छान होऊ दे, माझं सौभाग्य अखंड राहू दे, एवढाच आशीर्वाद दे.
आत्या, मी मदत करू का?
का कशाला, मी करीन सगळं. तू गेलीस तरी चालेल. आणि तुझी सरू आत्याही आहेच की.
पण मला थोडं थोडं घरकाम सुद्धा शिकायचंय.
बर,
आत्या, तुम्ही हरतालिकेच्या पूजेसाठी का नाही आलात?
कारण माझं लग्न झालेलं नाही आणि मला करायचंही नाहीये.
का?
सांगेन हो तुला कधीतरी. काय ग, काय झालं?
आत्या, मी ते उपास ठेवला होता नवऱ्यासाठी, पण माझा खादाड नवरा खात बसलाय चमचमीत. देवव्रत करेल का एका दिवशी माझ्यासाठी उपास?
नाही हो बाई, हे सगळं आपल्यालाच करावं लागतं. आपल्या बायकांच्याच नशिबात लिहिलेलं असतं हे.
हो ना, नवऱ्याच्या आयुष्यासाठी वडाला फेऱ्या मारायच्या बायकांनी, लग्न झाल्याच्या सगळ्या खुणा मिरवायच्या बायकांनी, आणि उपास तपास करायचे तेही बायकांनी.
शिबाई, उगाच केलं मी लग्न.
काय ग, काल तर म्हणत होतीस ना मला हे शिकायचंय ते शिकायचंय, आणि आज काय झालं ग?
हो, शिकायचंय मला, पण आता आपल्या घरी गणपती बाप्पा येणार आहेत ना, त्यांच्यासाठी आणि आपल्या घरातल्या खादाड गणपती बाप्पांसाठी नैवेद्य तर मलाच बनवायचंय.
मोदक बनवायचेत ना?
हो.
पण मला माझ्या धाकट्या आईने मोदक बनवायला शिकवलंच नाही. तू शिकवशील का मला मोदक बनवायला?
मी शिकवेन तुला.
अगं बाई वंस, तुम्ही?
हो.
सिंधू, तू फारच नशीबवान आहेस हो. गोदूवंसांच्या हातचे मोदक परिसरात प्रसिद्ध आहेत. आला गेला नातेवाईक सगळे विचारत असतात, तुम्ही एवढे चविष्ट मोदक बनवता कसे? आजपर्यंत त्यांनी आम्हाला काही ताकास्तूर लागू दिलेला नाही.
अगं वहिनी, तुझा नवरा कुठे खातो गोड आणि खायला घरात तरी कुठे असतो तो? पण आमच्या सिंधुबाईंचं तसं नाही ना, त्यांचा नवरा तर दिवस रात्र मोदकांवर जगू शकतो, हो की नाही? <laughs> म्हणून तुला शिकवेन हो. आणि तसंही माझी लाडकी भाची सून आहे ती, तिचं कौतुकही करायला हवंच ना.